मी BHAURAO ASWALE. आज आपण आलोय कल्याणमध्ये. कल्याणमध्ये जबरदस्त असा आपण एक रिझल्ट घेतलाय. कशावरती घेतलाय, काय प्रॉब्लेम होता मॅडमला, आपण मॅडमच्याच तोंडून ऐकून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, काय प्रॉब्लेम होता आणि काय रिझल्ट मिळाला तुम्हाला?
माझ्या पिशवीमध्ये गाठी होत्या.
हां.
मग ते मी अं, डॉक्टरकडे गेले. डॉक्टरनी बोलले मला त- तुम्हाला चार महिन्यामध्ये पिशवी काढायचे सांगितलं होतं.
हं. अच्छा.
मग मी काय म्हणले, सर असं असं आहे मला, मग ते गाठी तेवढे साफ करा, मग नंतर काढूया. मग त्यांनी बोलले सहा महिन्यात तर काढायला पाहिजेत.
हं. हां.
मग मी मला असंच एका मॅडमनं, मग यांनी उर्मिला मॅडमनं मला कॉल केल्या, मॅडम मला असं असं झालं आहे.
हं.
मग त्यांनी काय बोलले मला, मॅडम माझ्यापाशी हे प्रोजेक्ट आहे तर आणि ते दोन्ही आकासोना आणि हे दोन्ही मग यूज केला मी.
हं. हं.
एका महिन्यामध्ये मला रिझल्ट आला. मग मी परत मी डॉक्टरकडे गेलं, मग डॉक्टरनं चेकअप केले मला, त्यांनी मी सोनोग्राफी करायला सांगितलं. मग त्यांनी मी सोनोग्राफी केलं, नॉर्मल निघाला. मग मला ह्याच्यानी मला रिझल्ट भेटला.
मग आता पिशवी काढायची गरज आहे डॉक्टरनी सांगितलं नाही?
नाही नाही नाही, असं काही नाही मला. हां.
याच्यासाठी तुम्हाला खर्च किती सांगितला होता डॉक्टरनी?
प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेटमध्ये मला साठ पत्र सांगितलं होतं आणि म्युन्सिपाल्टीमध्ये तीस पत्र सांगितले होते.
अच्छा, म्हणजे आज तुमचा तो खर्च पण वाचलेला आहे.
हो, मला पाच पाच हजारमध्ये माझा रिझल्ट आला.
है ना? वा वा वा. बघा, शंभर टक्के असा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला. मॅडमला डॉक्टरनी पिशवीला गाठी होत्या म्हणून ती पिशवी काढायला सांगितली होती. चार सहा महिन्याचा कालावधी दिला होता, पण आपलं एकच महिन्याचे प्रोडक्ट वापरले आणि जबरदस्त असा रिझल्ट मिळाला. काय वाटतं मॅडम, लोकांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
वापरले पाहिजे सर, शंभर टक्के.
शंभर टक्के. तुम्हालाही वापरण्यासाठी माझ्याकडून विश you health, wealth आणि हॅपीनेस. Thank you.